अमर रहे, अमर रहे. उलगुलान, उलगुलान. उलगुलान, उलगुलान. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जोहार का नारा है, भारत देश हमारा है.
किल्ल्याच्या किल्लेदार 52 मुलखांचे सरनाईक क्रमार गतवान अमर रहे. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. गाडी गाडी गाडी. अरे आदिवासी एकजुटीचा, प्रवास मावळे अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. 1600 महादेव कोळी वीर अमर रहे. 1600 महादेव कोटी कोळी वीर अमर रहे. एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. राघोजी भांगरे करे पुकार, अरे राजा ठाकर करे पुकार, अरे बिरसा मुंडा करे पुकार. अरे अरे 1600 महादेव कोळी वीर अमर रहे. 1600 महादेव कोळी वीर अमर रहे.
या ठिकाणी व्यासपीठावर जो महादेव कोळी चौथाऱ्याची प्रतिकृती दिसते, या प्रतिकृतीला पुष्पहार अर्पण करण्यासाठी आदिवासी समाजाचं श्रेष्ठत्व भूषण आदरणीय डॉक्टर रामदासजी डामसे साहेब, आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर जायचं आहे. डॉक्टर रामदासजी डामसे साहेब यांना विनंती की आपण व्यासपीठावर जायचं आहे आणि आपल्या हस्ते आपल्या शौर्याचं, क्रांतीचं, एकतेचं, बलिदानाचं आणि पराक्रमाचं.